आज मी ठरवलं, आज मानाची खूप मी नेपाळ्यांचं हे नेपाळ्यांचं बदलणार रूप नाही.
हॅलो युट्यूबर्स, कसे आहात सगळे? आज आम्ही चाललोय फिरायला Bhosari Garden इथे. तर पाहूया आजचा एक्सपिरियन्स कसा वाटतो. हे दोन नमुने इथे थांबलेले आहेत. हाय करा तुम्हाला. हॅलो. सो आता आम्ही आलो आहोत भोसरी गार्डनला. हे आहे तिकीट काउंटर. इथून तिकीट घेतलेले आहेत
आपण ठीक आहे. लहान पोरांचे पाच रुपये आणि मोठ्यांचे दहा रुपये.
आणि मोठ्या माणसांचे दहा रुपये असं तिकीट आहे.
हो.
ओके, सो आता आपण एंट्री करत आहोत.
आपण सुरू करू.
आतमध्ये पाणी नाही भेटत वाटतं. ही एंट्री आहे. मला कॅमेरामॅन बनवून ठेवलं हो तुम्ही.
ब्लॉकमध्ये स्वतःच असतो. चला.
चालू आहे का? एंट्री केली नाही की पॉपकॉर्न खाणं चालू आहे आमचं. हे खूपच सुंदर दिसतंय बर्ड्सच.
हा हा हा. तिकडे बघ.
पडेन मी असं. एंट्री केली आणि इथे लहान मुलांची बाईक आहे वाटतं फोटो काढण्यासाठी. इथे
चल लवकर.
इथे एक रेल्वे ट्रॅक आहे, पण रेल्वे बंद आहे, रेल्वे चालू नाही इथली. पाहू शकता तुम्ही गार्डन आणि खूपच सुंदर असं गार्डन आहे. इथे लहान मुलांचा खेळण्याचा एरिया आहे. गार्गी तर पळतच सुटली आणि आता आमच्या लाडक्या लेकीची मस्ती चालू झालेली आहे.
गार्डन तसं सुंदर आहे. इथे पुढे तलाव आहे, त्याला तळ्याचे गार्डन असं पण बोलतात. आणि इथे दोन बोट पण होत्या. पाणी पाहू शकता तुम्ही. इथे तलावात मासे पण होते आणि गार्डन तसं छान होतं, म्हणजे मला आवडलं. जर तुम्हाला एक्सरसाइज वगैरे करायची असेल तर तुम्ही इकडे येऊन एक्सरसाइज पण करू शकता. या साईडला पाहू शकता तुम्ही, लोक एक्सरसाइज करत आहेत. आणि आम्हाला तलावात एक साप दिसला. मग मी आणि गार्गीन थोडीफार मस्ती केली आणि आता आम्ही निघालोय घरी जाण्यासाठी.
पैसे कोण देणार? इकडे बघ, मला दे. नाही देणार.
हेच पाहायचं राहिलं होतं आता माझ्या आयुष्यात. सो आता आम्ही निघालो घरी जाण्यासाठी.
तू काय खातीये?
हे खाते पार्टी छोट्या.
गार्डनचा टायमिंग दुपारी बारा ते रात्री आठपर्यंत आहे. तुम्हाला जर ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.